MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार सदाभाऊ खोत यांची आज जंगी स्वागत मिरवणूक. विक्रमभाऊ पाटील, इस्लामपूर प्रतिनिधी. दिनांक 13. रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांची विधान परिषदेवर दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवड झाली आहे. रविवार दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता वाळवा पंचायत समितीपासून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भाजपचे नेते विक्रमभाऊ पाटील यांनी दिली. विक्रमभाऊ पाटील म्हणाले, सामान्य कुटुंबातील एक कार्यकर्ता आमदार झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आमदार सदाभाऊ खोत यांच्यामुळे सामान्य कार्यकर्त्याला राजकीय ताकद मिळणार आहे. तालुक्याचा विकास करण्यासाठी आमदारकीचा उपयोग होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदाभाऊ खोत यांना यापूर्वीच विधान परिषदेवरती घेणार असा शब्द दिला होता. या निवडणुकीनंतर देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेला शब्द खरा ठरवलेला आहे. आमदार सदाभाऊ खोत यांचे 10:30 वाजता पंचायत समिती येथे आगमन होईल. त्यानंतर आमदार खोत यांची स्वागत मिरवणूक कामेरी नाका, मोमीन मोहल्ला, संभाजी चौक, लाल चौक, गांधी चौक, यल्लमा चौक अशी असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करणार आहे. सदाभाऊ खोत हे आमदार झाल्यानंतर रविवारी पहिल्यांदाच इस्लामपुरात येत असल्यामुळे तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजप नेते विक्रमभाऊ पाटील यांनी केले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.